पवित्र पावन कथा प्रसंग, महाशिवरात्राची कथा सूतजी सांगतात. सोमदत्त नावाचा एक पाचशे बायका असतात. कालांतराने तो हरिण होतो. त्यातल्या दोन बायका कुरुंगणी होतात. सु प्रसन्न नावाचा इंद्राचा सेवक एक भिल्ल रूपाने येतो. या प्रसंगाचं वर्णन करताना संक्षिप्त पद्धतीत केलं जातं. पशु प्राण्याची भाषा त्या भिल्लाला कळत असते. सरोवराच्या काठावर जाळं लावलेलं असतं. राजा तो जाळ्यामध्ये जातो. त्याच्या दोन कुरंगणी असतात. एकीची प्रसूती झालेली असते, तिने दोन पाडस जन्माला दिलेत. एकीची प्रसूती म्हणजे गरोदर असते. राजा गुतला आणि दादानं तो हरिण गुतल्यानंतर त्याच्या पत्न्या पाठीमागून आल्या आणि पत्न्यानी दादानं त्या टायमाला राजानं सांगितलं, थांबा, मी जाळ्यात सापडलोय. अजून भिल्ल आपल्याकडे बघत नाही, तुम्ही वापस जा. कपाळाचं कुंकू संकटात सापडलं म्हणून त्यावेळेस सज्जनानं काय झालं, आपल्या पतीकडे पाहिलं आणि दोघीनं सांगितलं, स्वामी, पती पती संकटात सापडल्यानंतर पत्नीनं जायचं नसतंय. शेवटी एकीला सांगितलं, तू दोन लेकराला जन्म दिलास आणि तुला जन्म द्यायचा आहे, वापस जा. पतीच्या सांगण्यावरून दोघे गेल्या. एकीनं दोन पाडसाला जन्म दिला आणि आई दादानं त्या लेकराला दूध पाजित होती, पण पाजता पाजता आई रडत होती. मनात विचार करीत होती, पती संकटात आहे. लेकराला दूध पाजता पाजता आईचा चेहरा दुःखी दिसला आणि ते लेकर म्हणतात, आई का रडतीस? सांगितलं, बेटा हे शेवटचं दूध आहे, उद्यापासून तुम्हाला दूध ब- प्यायला भेटणार नाही. काय झालंय? झालेली घटना कळली. छोटे छोटेसे पाडस होते. म्हणले, आई बाप संकटात असेल आणि बापाच्या पाठीमाग आई संकटात जात असेल, आम्ही सुद्धा तुमच्या संग येणार. महाराज ते दोन दोन पिले त्या दोघी जणी आणि त्या हरणाचा पुरा संसार दादांनो त्या सरोवराच्या काठावर आला. महादेवाची शपथ घातली होती भोलेनाथाची, जर आम्ही नाही आलो तर. सगळ्यांनी त्या भिल्लाला सांगितलं, भिल्ल दादा सांगितल्याप्रमाणे आम्ही शिवाची शपथ घातली होती म्हणून आलोत. तू आता आमची हत्या करू शकतोस, आमची हत्या करून तू तुझं काम करू शकतोस. आपला बाप आणि आपली आई हात जोडते त्या टायमाला लहाने लहाने पाडस जाऊन म्हणतात, नाही पिताश्री, आम्ही असं ऐकू नये. माय बापाचं वचन पूर्ण करणाऱ्या लेकरांनी स्वतःचं शरीर बलिदान केलंय. चिलिया नावाच्या बाळानं आईचं स्वप्न पूर्ण केलं. आंधळ्या असणाऱ्या माय बापाचा आधार श्रावण बाळाने आपल्या माय बापाचं स्वप्न पूर्ण केलं. आमच्या डोळ्यात देखत जर आमचे मायबाप मरत असेल तर आमचा जन्म घेऊन काय उपयोग आहे तुमच्या पोटी? ए भिल्ल दादा, आमच्या मायबापाची हत्या आम्ही डोळ्यानं बघू शकत नाही. आमचं कवळं काताड आहे, आमचं कवळं मांस आहे, आमची हत्या आधी कर. नाही त्या लेकराची मायबाप म्हणतात नाही, आधी आमची हत्या कर. ते भिल्ल होतं, ते भिल्ल म्हणला, अरे हे प्राणी आहेत, यांना एवढी बुद्धी आहे, मी तर माणूस आहे, आणि माणूस असून जर यांच्यावर मी दया दाखवित नसेल तर मी माणूस कशाचा आहे? कोण म्हणेल मला माणूस? जा म्हणला, वापस जा तुम्ही, मी तुम्हाला मारणार नाही. भिल्ल पुढं पळत होता आणि हा हरणाचा पूर्ण कळप त्याच्या माग पळत होता. शपथ घातली महादेवाची, तुला मारावा लागेल, मारणार नाही, तुम्हाला माफ केलं, मारावा लागेल. इमानदारीनं त्यांना कार्य दाखवलं. कैलास पर्वतावरून इमाईन खाली आलं आणि त्या सहाची सहाही हरणाचा इमानात बसवलं, त्यांचं कल्याण केलं. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. सगळं कुटुंब हरणाचं त्या इमानात बसवलं आणि इमान चालल्यानंतर ते भिल्ल म्हणला, ओ देवगणांनो, मला जागा आहे का इमानात बसायला जागा? सज्जनानो, देवाच्या पार्षदानं सांगितलं, शिवांच्या दूतानं सांगितलं, येणाऱ्या महाशिवरात्रीपर्यंत तो शिवनामाचं भजन कर आणि पुढच्या शिवरात्रीला तुझं सुद्धा कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उत्तमात उत्तम जर कोणची कथा असेल तर शिव महापुराण कथा आहे आणि महाशिवरात्र आहे. इथं आलेले तरुण असतील, माता माऊल्या असतील, सर्व मायबाप असेल, कमी वेळेत लवकर भक्ती करा आणि लवकर देव प्रसन्न करा. तुमची मनोकामना पूर्ण करणारी ही शिवकथा आहे.
आणि कलियुग आहे बघा मायबापांनो, कलियुगामध्ये प्रत्येक मायबापानं दादानो चांगला विचार डोक्यात ठेवा. चांगली चांगले विचारच आपल्याला तारतात. चांगलं काम करणाऱ्या माणसाचं नाव निघतं, मायबापाची सेवा करणाऱ्याचं नाव निघतं, गावामध्ये चांगलं काम केलं तर नाव निघतं. नुसतं गावातच चांगलं नाही तर दादानो त्या माणसाचं तालुक्यावर नाव मोठं होतं. नुसतं तालुक्यावरच नाव मोठं होत नाही तर त्या माणसाचं नाव जिल्ह्यावर मोठं होतं. नुसतं जिल्ह्यावरच मोठं होत नाही तर महाराष्ट्रात मोठं होतं. महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जगात त्याचं नाव मोठं होतं. हे गावातून शिकवण असते दादानो. म्हणून जाता जाता सगळ्याला सांगेल, इथं आलेल्या बरकताई चांगले विचार देण्यासाठी एवढं स्टेज राहिले शिल्लक जगात, कीर्तनाचं आणि कथेचं व्यासपीठ. गाठी गाठीचं धोतर नेसलेला बाप असतो दादानो. इथं आलेल्या माझ्या सर्व तरुणाला सांगेल, काय बाप म्हणत असतो राजा? बाप काय म्हणतो माहिती का? खूप शिक राजा आणि खूप नाव मोठं घे. आणि माय बापाचं स्वप्न सुद्धा लेकरानं पूर्ण केलं पाहिजे. म्हणून जाता जाता एक कवित्व तुमच्या पुढं म्हणतो, माझा वेळ नाही तुम्हाला देतो आणि तुमचा वेळ मी घेत नाही, पुढे बहुत करणे आहे. बरोबर आहे? ऐका, शाळेत जाणारा बाप इथं बसला असेल, बाप ज्याच्या पोटी लेकरे त्या बापाच्या पाया पडून विनंती आहे, बापानं आपली गरिबी आठवू आठवून त्या लेकराला सांगितलं पाहिजे. कारण रात्रंदिवस शेतात कष्ट करणारा बाप आठवा. किल्ले तो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर हो, काडी उसाची पाचट, जगा मिळावा साखर, आम्ही कष्टाचच खातो, जग करी हाप हाप, शेतामध्ये माझी कोप, तिला बोराट्याची झाप, तेथे राबवतो कष्टात, शेतकरी माझा बाप. सज्जनांनो, हे माय बापाचे लक्षणी गुण प्रत्येक लेकराने रक्तात उतरले पाहिजे, तर त्या दादानं मायबापाची छाती भरून येते.